आज आहे नवरात्रातील पाचवा दिवस. तर आज आपण बनवतोय नवरात्र स्पेशल उपवासासाठी भगरीचे वडे. हे वडे एकदम कुरकुरीत असे तयार होतात आणि त्याच वड्याच्या पिठापासून आपण बनवतोय थालीपीठ. तर एकाच पिठापासून आपण दोन रेसिपी करणार आहोत. तर या दोन रेसिपी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी भगर घेतलेली आहे, सोबतच अर्धी वाटी कच्चा खिसून बटाटा घेतलेला आहे. तर आता आपण ही भगर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर भगर धुण्यासाठी एका कुकरच्या भांड्यामध्ये भगर टाकून त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे भगर चोळून धुवून घेऊयात. भगरीमधील पाणी बाजूला काढून त्यामध्ये आपण खिसून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. भगरीमध्ये बटाटा टाकल्यानंतर त्यात आपण ज्या वाटीने भगर घेतलेली आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी टाकणार आहोत. तर 2 वाटी पाणी टाकून चमच्याने मिक्स करून त्यामध्ये आपण अगदी पाव चमचा मीठ टाकून घेऊयात. पाव चमचा मीठ टाकल्यानंतर मीठ व्यवस्थित मिक्स करून हे आपण शिजवून घ्यायचे आहे. तर अगदी कुकरला 2 शिट्ट्या काढल्या की ही भगर व बटाटा अगदी व्यवस्थित असा शिजला जातो. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून याच्या आपण 2 शिट्ट्या काढून घेऊयात. तोपर्यंत मिरचीचे वाटण करून घेऊ. तर आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रकचे तुकडे व 1 चमचा जिरे मिक्सरला आपण त्याचा बारीक असा ठेचा करून घेणार आहोत. आमच्याकडे फक्त नवरात्राच्या उपवासासाठीच अद्रक व जिरे खाल्ली जाते, इतर कोणत्याही उपवासाला ती खाल्ली जात नाही. तर आपली भगर व बटाटा व्यवस्थित असा मऊसर शिजून तयार झालेला आहे. हे एका पसरट ताटामध्ये काढून आपण पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे. भगर थंड झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेला मिरचीचा ठेचा टाकून घेऊयात. सोबतच पाव चमचा मीठ. आपण भगर शिजवताना सुरुवातीला मीठ टाकलेले होते, त्याचा अंदाज घेऊन आपण नंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला मिरची व मीठ भगरीमध्ये टाकल्यानंतर आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. त्याचा अंदाज घेऊन आपण त्यामध्ये 2 चमचे खोबऱ्याचा खीस टाकून घेतलेला आहे आणि सोबतच 2 चमचे शेंगदाण्याचे कूट देखील टाकायचे आहे. हे मिश्रण पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सोबतच त्यामध्ये 1 चमचा दही देखील टाकलेले आहे. दही टाकून झाल्यानंतर हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण एकत्रित करून याचा गोळा तयार करून घेऊयात. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर देखील करा. तर तयार पिठाचे आपण सुरुवातीला थालीपीठ करून घेऊयात. तर एका बटर पेपरला थोडेसे तूप लावून पसरून घेतले आहे. तुम्ही बटर पेपरऐवजी सुती कपडा देखील वापरू शकता. हाताला थोडे तूप लावून पिठामधील थोडा गोळा बाजूला काढून घेतलेला आहे. तर इथे दाखवलेल्या पद्धतीने हे थालीपीठ करून घ्यायचे आहे. तर थालीपीठ करताना नंतर आपण पाण्याचा थोडा हात घेऊन हे थालीपीठ करणार आहोत.
तर इथे आपले पातळ असे व्यवस्थित थालीपीठ करून तयार झालेले आहे. थालीपीठ करत असतानाच त्या अगोदरच आपण एक नॉनस्टिक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित असा कडकडीत गरम झाल्यानंतर त्यावरती थोडे तूप टाकून पसरून घेतलेले आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता, परंतु तुपाने या थालीपीठाची चव आणखीनच वाढते. तर तूप लावल्यानंतर पूर्ण तव्याला पसरून घेतलेले आहे. नंतर या गरम तव्यावरती तयार केलेले थालीपीठ टाकून घेतलेले आहे. थालीपीठ टाकल्यानंतर वरून थोडे थोडे तूप टाकून घ्यायचे आहे. तर हे थालीपीठ भाजताना गडबड अजिबात करायची नाही. अगदी लहान गॅसवरती आपण हे थालीपीठ भाजून घ्यायचे आहे. लहान गॅसवरती थालीपीठ भाजले तरच एकदम कुरकुरीत कडक असे तयार होते. तर अगदी घाई न करता हे थालीपीठ भाजण्यासाठी 10 मिनिट सहजच लागतात. तर 10 मिनिटांमध्ये हे थालीपीठ करून तयार झालेले आहे. तर अशाच पद्धतीने आपण थालीपीठ करून घेणार आहोत. तर या पिठाचे मी 2 थालीपीठ केलेले आहेत. राहिलेल्या पिठाचे आपण वडे करून घ्यायचे आहेत. तर हे खमंग कुरकुरीत थालीपीठ एक वेळेस नक्की करून पहा. राहिलेल्या पिठाचे मी इथे वडे करून घेतलेले आहेत. तर इथे 7 वडे करून तयार झालेले आहेत. वडे आपण कडकडीत अशा तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तेल अगदी कडकडीत तापलेले असायला हवे. मोठ्या गॅसवरतीच हे आपण वडे करून घेऊयात. गॅस लहान केला तर वडे तेलकट राहण्याची शक्यता असते. सुरुवातीला हे वडे कढईच्या तळाला अगदी नॉर्मल प्रमाणात चिटकतात, परंतु हे खाण्यासाठी एकदम टेस्टी होतात आणि तेलकटसुद्धा राहत नाहीत. तर हाय गॅसवरती आपण हे वडे तळून काढ घ्यायचे आहेत. तर मी इथे सर्व वडे तळून घेतलेले आहेत. हे वडे व थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी देखील खूप छान लागतात. मी इथे खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. तर खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी आप्पेसोबत मी अगोदरच शेअर केलेली आहे, त्यामुळे आज इथे मी खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ शेअर केलेला नाही. तर खोबऱ्याची चटणी पाहायची असेल तर आप्पे व खोबऱ्याची चटणीचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो अवश्य पहा. तर हे आपले टेस्टी असे उपवासाचे 2 प्रकारचे भन्नाट असे पदार्थ तयार झालेले आहेत. तर या नवरात्रीच्या उपवासाला हे पदार्थ नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.